आज दुपारी जेवताना नेमका यांचा फोन आला आणि मला म्हणाले, अगं भाजी कोणती दिली आहेस मला डब्याला? मग जरा वेळ मी गप्पच बसले, कारण मला माहिती आहे यांना मेथीची भाजी आवडत नाही आणि आज नेमकी मी मेथीची भाजी डब्याला दिली आहे. पुढे हे बोलले की एवढी छान जबरदस्त चवीची भाजी झाली आहे ना, मग मात्र मला एवढा आनंद झाला, कारण आज खूप अशी वेगळ्या पद्धतीची मेथीची भाजी मी डब्याला बनवून दिली होती आणि मला माहिती आहे की यांना मेथी खायला आवडत नाही, त्यामुळे मग म्हटलं जरा वेगळ्या पद्धतीनं बनवून बघूया. आणि खरं सांगू का, तुमचासुद्धा विश्वास बसणार नाही, एवढी जबरदस्त चवीची भाजी झाली होती. कशी बनवलेली आहे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. मेथीची भाजी तर तुम्ही बऱ्याच वेळेला खाल्ली असेल, पण आज मी ज्या पद्धतीने बनवलेली आहे अशा पद्धतीची भाजी तुम्ही कधीच खाल्ली नसेल. नमस्कार मैत्रिणींनो, पुन्हा एकदा khamang marathmoli chav या आपल्या रेसिपी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. ही भाजी बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर मी 2 मध्यम साईजचे कांदे उभे बारीक असे पातळ कट करून घेतलेले आहेत. अगोदरच चाळणीमध्ये मेथीची भाजी स्वच्छ धुवून नितळत ठेवली आहे. एक जुडी मेथीची पेंडी चांगली निवडून घेतली, त्यानंतर 2-3 वेळा धुतली आणि मग आता पाणी नितळण्यासाठी चाळणीमध्ये ठेवलेले आहे. त्यानंतर बघा आता भाजी चिरून घ्यायची आहे आणि चिरताना शक्य होईल तेवढी बारीक चिरा. या अगोदरसुद्धा मेथीच्या भाजीच्या बऱ्याचशा अशा वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज मी आपल्या चॅनेलवरती अपलोड केलेल्या आहेत, पाहिल्या नसतील तर नक्की पहा. तर एवढी भाजी मी चिरून ठेवलेली आहे आणि भाजीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर इथे बघा कढईमध्ये अगदी थोडंसं तेलाचा वापर मी केलेला आहे. त्यानंतर चिरलेला कांदा घालायचा. थोडासा हलका लालसर कलर येईपर्यंत कांदा परतून घ्यायचा आहे, जास्ती पण लाल होऊन देऊ नका. एखादी रेसिपी बनवताना त्याची पद्धत जर बदलली ना तर नक्कीच त्याची चवसुद्धा बदलते, त्यामुळे अगदी व्यवस्थित अशी आपल्याला ही भाजी बनवायची आहे. थोडासा लालसर कलर येईपर्यंत कांदा मी परतून घेतलेला आहे आणि त्यानंतर इथे पहा 2 सुक्या लाल मिरच्या अशा कट करून यामध्ये घालते, म्हणजे हाताने मोडून याचा एक छान असा फ्लेवर भाजीमध्ये उतरतो, त्यामुळे सुकी मिरचीचा वापर केला आहे. भाजून झाल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घेते, थंड होण्यासाठी साईडला ठेवायचे.
आता याच कढईमध्ये मेथीची भाजी घातली आणि मंद आचेवरती भाजीसुद्धा आपणाला चांगली परतून घ्यायची आहे. आणि भाजी लगेचच परतावी, याला मऊपणा यावा यासाठी अगदी थोडंसं बारीक मीठ घालायचं आहे. मेथीची भाजी ना थोडीशी कडवट लागते, त्यामुळे बऱ्याच जणांना खायला ते आवडत नाही. तर अशा पद्धतीने भाजी एकदा तुम्ही बनवून बघा आणि थोडीशी अशी तेलावरती परतून घेतली की याचा कडवटपणा पण कमी होतो. यावरती झाकण ठेवायचे आणि याला चांगली वाफ येऊन द्यायची. तोपर्यंत भाजून घेतलेला कांदासुद्धा चांगला थंड झालेला आहे. भाजलेला कांदा आणि मिरची मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतल्यानंतर त्यामध्ये 5-7 लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं दही घालायचं आहे. आता दही बघा, जास्त जर आंबट असेल तर एकच चमचा घाला आणि कमी आंबट असेल तर 2 चमचे घाला. तर इथे मी 2 चमचे दही घातलेलं आहे आणि तुम्हाला जर दही आवडतच नसेल तर त्याऐवजी तुम्ही टोमॅटोसुद्धा बारीक कट करून यामध्ये घालू शकता. 2 आल्याचे तुकडे घेतलेत आणि ते सुद्धा बारीक कट करून यामध्ये घालायचेत. आलं लसूण पेस्ट जरी वापरली तरीही चालेल किंवा आलं लसूण असं बारीक कट करून यामध्ये घाला. कच्ची कोथिंबीर घालायची आणि कोथिंबीरच्या ज्या कोवळ्या काड्या असतात त्या सकटच कोथिंबीर यामध्ये मी घातलेली आहे. आता हे पाणी न घालता बारीक असं वाटून घ्यायचं आहे. आवश्यकता भासली तर थोडंसं 1 चमचाभर पाणी तुम्ही घालू शकता. वाटण आपलं तयार झालेलं आहे आणि तोपर्यंत मेथीची भाजी बघूया कशी झाली ते. भाजीमध्ये थोडंसं मीठ घातलेलं असल्यामुळे अजिबात खाली करपले नाही, मिठामुळे त्याला पाणी सुटलं आणि छान अशी भाजी मऊ शिजलेली आहे. इथे सुद्धा बघा मी अगदी कमीत कमी तेलाचा वापर केलेला आहे. कढईमध्ये अर्धा चमचा तेल घातलं, त्यामध्ये मोहरी घालायची थोडीशी. मोहरी चांगली तडतडली की जिरे घातले. आता मगाशी जे वाटण बनवलं होतं कांद्याचं त्यामध्ये 2 चमचे दही घातलेलं आहे, त्यामुळे टोमॅटो मी इथे अगदी कमी म्हणजे एकच टोमॅटो कट करून घातला आहे. जास्ती मसाल्याचा वापर न करता अगदी थोडेसे मसाले मी वापरणार आहे. 1 चमचाभर धने जिरे पूड मिक्स आहे ती यामध्ये घालायची आणि त्यानंतर मग अर्धा चमचा गरम मसाला.
टोमॅटो परतायला काय फारसा वेळ नाही लागत, लगेचच सॉफ्ट होतं. आणि त्यानंतर मग हे जे वाटण आहे ते वाटण यामध्ये घालायचं आहे. आणि इथे पहा, वाटण घातलेली क्लिप माझ्याकडून चुकून डिलीट झाली आहे. व्यवस्थित चांगलं हे परतून घ्यायचं आहे आणि यामध्ये दही घातलेलं असल्यामुळे त्याला साईडने बघा तेल सुटायला लागले. अगदी थोडंसं यामध्ये घरगुती घरी बनवलेलं लाल तिखट घातलं आणि इथे तुम्हाला अजून मसाल्यांचा वापर करायचा असेल तर तुम्ही करू शकता. परतून घेतलेली भाजी यामध्ये घालून पुन्हा एकदा हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि अजून एक महत्त्वाचा घटक यामध्ये घालायचा आहे, पुढे पाहालच तुम्ही. तर याला छान असा दाटसरपणा येण्यासाठी एक चमचाभर इथे मी बेसन पिठाचा वापर करते, म्हणजे भाजी चांगली मिळून पण येते. आणि असं नाहीतर काय होतं बऱ्याचदा एका साईडला पाणी भाजी असं होतं, त्यामुळे बेसन पीठ घातलं की छान असा दाटसरपणा येतो त्याला. बेसन पीठ वापरायचं नसेल तर त्याऐवजी शेंगदाण्याच्या कुटाचा पण तुम्ही वापर करू शकता. मैत्रिणींनो, ही रेसिपी तुम्ही सध्या कुठून पाहताय हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि चॅनेलवरती जर कोणी नवीन असाल तर प्लीज रेसिपी आवडली असेल तरच लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. तर चांगलं परतून घेतल्यानंतर साधारण एक 1.5 ग्लास इथे मी गरम पाणी घातलेलं आहे. लक्षात ठेवा, भाजीमध्ये पाणी गरमच करून घालायचे, थंड पाणी घालू नका. गरम पाणी घातल्यामुळे याची चव आणखीनच वाढते आणि पाण्याचं प्रमाण तुम्हाला भाजी किती पातळ किंवा घट्ट हवी आहे त्यानुसार ठेवा. आता मीठ घालताना मात्र जेवढं पाणी घातले त्यानुसारच मीठ घालायचं आहे, कारण मगाशी भाजी परतून घेताना पण आपण थोडंसं मीठ वापरलेलं आहे. मंद आचेवरती चांगली 4 ते 5 मिनिट ही भाजी शिजवून घेतले आणि भाजीला बघा किती छान असा दाटसरपणा आलाय आणि खायला म्हणाल तर ना एवढी छान जबरदस्त चवीची लागते. नक्की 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 एकदा बनवून बघा आणि मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भातासोबतसुद्धा अप्रतिम चवीची लागते. चला तर मग मी लवकरच भेटते अशाच नवीन एका छानशा वेगळ्या रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.